Welcome, नमस्कार, सुस्वागतम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या दोन्ही आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे, कमेंटमध्ये सांगा काय नाव आहे, पीपी म्हणजेच Pen Paper Entertainment. तुम्हाला वाटत असेल अरे यार हे काय एवढ्या एनर्जीत कसं काय आला राव, विषयच तसा आहे ना राव. काय विषय म्हणजे प्रेम. आता प्रेम म्हणल्यावर तुम्हाला काय सांगावं, प्रेम म्हणजे बघा, जाऊ द्या ऐकवतोच प्रेम म्हणजे काय. <laughs> तर जेव्हापासून आपण हे कवितेचा सीझन चालू केला, तसं मी तुम्हाला सांगितलं ना, माझे काही गाणे पण लिहिलेले खपवतोय याच्यामध्ये, तसंच एक काहीतरी एक प्रेमळ एक गोष्ट लिहिण्याचा प्रयत्न केला होता. आजच्या गाण्याचं नाव आहे की साथ तुझी दे हात हाती घे, साता जन्माची गाठ सुटणार नाही. ओके, तर हे सर्व माझ्या मित्रमैत्रिणींसाठी, त्यांच्या GFBF साठी, सर्व नवरा बायकोंसाठी, सगळ्या जगातल्या जेवढ्या पण जोड्या आहेत सगळ्यांसाठी हे मी प्रेझेंट करतोय. साथ तुझी दे हात हाती घे, साता जन्माची गाठ सुटणार नाही. हो साथ तुझी दे हात हाती घे, साता जन्माची गाठ सुटणार नाही. थोडं थोडं कळतय, माग माग पळतय, कसं कधी बोलावं कुठं काय बी आता कळना. माग माग पळतय, येड्यावानी झुरत आहे, धडधड वाढली अन काय बी आता मिळना, धडधड वाढली अन काय बी आता मिळना. सोडून टाक आता तुझा राग ग, तू माझी राधा ग, मी कृष्ण साधा ग, माझ्यावानी जोड तुला भेटणार नाही. साथ तुझी दे हात हाती घे, सात जन्माची गाठ सुटणार नाही. एकटच हसून एकटक बघून, याड्यावानी येडा झाला कस कळना तुला ग. त्वऱ्यामध्ये चालून नटून थाटून, बांधतोय बघा कसा राणीसाठी झुला ग, बांधतोय बघा कसा राणीसाठी झुला ग. गोड चिमणी तू मी तुझा खोपा ग, माझ्यावानी उभ तुला मिळणार नाही. साथ तुझी दे हात हाती घे, सात जन्माची गाठ सुटणार नाही. ओ कडाक्याच ऊन मी सावलीची ढाल तू, गार गार हिवाळा मी उबदार शाल तू. कडाक्याच ऊन मी सावलीची ढाल तू, गार गार हिवाळा मी उबदार शाल तू. तू सोन्याची तिजोरी मी गुंड डाकू ग, तरी बी कधी तुला लुटणार नाही. साथ तुझी दे हात हाती घे, साता जन्माची गाठ सुटणार नाही. हो, thank you so much. I hope तुम्हाला कळलं असेल प्रेम काय ते.